नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये ज्या मम्मी साहेब आहेत ते आता अमरीश त्यांचा, मंजूचा, त्यांच्या मंजूच्या आईचा सगळ्यांचा खूप अपमान करतात आणि त्यांना टेबलवर बसून देत नाही, त्यांना खाली बसायला सांगतात आणि म्हणतात की तुमची लायकी तीच आहे, तुम्ही खालीच बसून जेवायचं आणि त्यांना खालीच जेवायला देतात आणि मम्मी साहेब टेबलवर बसून जेवत असतात. आता हे चित्रकाराला त्यांना पण खूप वाईट वाटतं, पण त्यांना काही बोलता येत नाही. तेवढं ते सत्य येतो आणि सत्य म्हणतो बघतो तर सत्य म्हणतो तुम्ही खाली का बसलाय? तर आता मंजू त्याला खुणावते, सत्य शांत बस, काही बोलू नकोस. तर आता सत्य म्हणतो म्हणजे हे सगळं मम्मीचं कारस्थान दिसतंय, हे सगळं आहे ना मम्मीनं केलेलं दिसतंय. आता मम्मी आता बघ तू काय करतो मी तुझा सत्या. आणि सत्या म्हणतो की चला मला पण खाली बसायची खूप इच्छा आहे, मला खाली बसून जेवायला खूप आवडतं. चित्रकार पण म्हणतात की हो चला मला पण बसायचं. जयदीप पण म्हणतो मला पण खाली जेवायला बसायचं. चित्रकार म्हणतात आपल्याकडे ते आजोबा आले तुला आठवतं का रे चित्र जयदीप? तर तो म्हणतो की हो मग मला आठवतं ते. अरे मला तर खूप आठवतं ते, खरंच खूप भारी होतं माहिती का तुला ते. अरे तुला काय सांगू मी काय होतं ते, इतकं भारी वाटत होतं ना. ते आजोबा खाली बसून जेवायला सांगायचे, सगळं काही जुनं आठवून द्यायचे आपल्याला, जुनी प्रथा होती ती. आज लोक खाली जेवायला बसायचे जमिनीवरती आणि आता हे नवीन निघले, तेवढं कुठं डायनिंग टेबल वगैरे होते. तर आता ते म्हणतात की हो ना बाप्पा आम्हाला पण खाली जेवायला खूप आवडतं. सगळेजणं खाली बसून खूप जेवण करत असतात मस्त. तर इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्यांना खूप राग येतो आणि त्या रागा रागा त्या टेबलवरून उठतात आणि म्हणतात तुम्हाला एवढीच हौस आहे ना, बसा सगळे जेवायला खालीच, मी जाते उठून. मम्मी साहेब तिथून उठून रूममध्ये निघून जातात. तर आता इकडं लगेच मम्मी साहेबांना खूप राग आलेला असतो. तर आता इकडं जेव्हा मग हे असतात मंजून त्या तर जेवण वगैरे करतात, सगळेजण रूममध्ये निघून जातात. तर आता रूममध्ये गेल्यावरती जो सत्या आहे तो सगळे झोपल्यावरती बाहेर येतो आणि बाहेर येऊन बघतो तर काय, जो सत्या आहे त्याला खूप टेबल राग आलेला असतो तो डायनिंग टेबल आणि ते बघून. त्यामुळं तो सत्या आता तिथून एक हातोडी घेतो आणि तिकडे येतो आणि डायनिंग टेबल फोडतो. हा हातोडी त्या डायनिंग टेबलवर मारत राहतो आणि तो डायनिंग टेबलचे तुकडे करतो. आणि तेवढ्यात मम्मी साहेब आणि ते सगळे पळत येतात, बघतात तर काय सत्या तिथे डायनिंग टेबल तोडतोय. मम्मी साहेबांना त्यांना खूप राग येतो. मम्मी साहेबांना ते सगळेजण सत्याकडे बघत राहतात. सत्याला खूप राग आलेला असतो, त्याचा राग कंट्रोल होत नाही आणि ते टेबल वगैरे सगळं तोडून टाकतो, कारण त्याला मंजूला तिथे बसून दिलं नाही म्हणून त्याला खूप राग येतो. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.